दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेचा परिवर्तन मोर्चा. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मेहकर येथे सरकारविरोधात काढण्यात आला मोर्चा. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, सोयाबीनला आठ हजार रुपये, कपाशीला व तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्यामुळे प्रति एकर चोवीस हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आज तीन ऑक्टोबरला मेहकर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्य सरकारच्या विरोधात परिवर्तन मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी शिवसेना बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे हे उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत.
वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आघाडी शासन आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत यांनी कुटील कारस्थानं करून आणि त्याला काय म्हणू आपण, गद्दारी करून त्या ते शासन पाडलेलं आहे आणि हे गद्दारीचं लोण मेहकर मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मेहकरच्या गद्दारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय दिलं नव्हतं?
उजव्या साईडला महिलांना बसू द्या कृपया. उजव्या साईडला महिलांना बसू द्या.
पंधरा वर्ष यांना आमदारकी दिली, परंतु यांनी पंधरा वर्षामध्ये नाही, पंधरा वर्षच हा मतदारसंघ मागे गेला नसून पन्नास वर्ष मागे गेलेला आहे.
डाव्या साईडला पुरुष वर्ग बसतील. डाव्या साईडला पुरुष वर्ग बसेल.
या ठिकाणी पायाभूत सुविधा नाही, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा सुविधा नाही, कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक केंद्र, वैद्यकीय सुविधा, मेडिकल कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, एम I D C नाही.
महिलांनी समोर येण्याची कृपा करावी. उजव्या साईडला महिलांनी समोर येण्याची कृपा करावी. पुरुष वर्ग डाव्या साईडला.
लोणारचा जो पर्यटन विकास आहे तो सगळा थांबलेला आहे.
महिला महिला उजव्या साईडला येतील.
शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीचं कर्ज वाढलेलं आहे, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही.
स्टेजच्या उजव्या साईडला येतील महिला. समोर या सर्व महिलांनी.
शेतकऱ्यांची परवड आहे, विद्यार्थ्यांची परवड आहे, शेतमजुराची परवड आहे, इथल्या व्यावसायिकांची परवड आहे, सगळीकडे परवड आहे. जिथे तिथे विकास नुसता ठप्प झालेला आहे. अविकासाचा डोंगर इथे उभे राहिलेला आहे. पंधरा वर्ष नव्हे पन्नास वर्ष हा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत मागे पडलेला आहे. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या समाज घटकामध्ये एक प्रकारची चेतना, बळ देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि परिवर्तनाचा जे वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे ते वारं प्रत्यक्षात या भागामध्ये पोहोचवण्यासाठी माननीय नरेंद्रभाऊ खेडेकर, जालिंदरभाई बुधवंत, आशिषभाऊ रहाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा आम्ही मोर्चा काढलेला आहे.
सर्व उन्हातानात दमलेल्या भागलेल्या सर्व शेतकरी कष्टकरी कामकरी गोरगरीब हातात हाताला काम येईल त्या पद्धतीनं काम करणाऱ्या माझ्या शेतकरी मायबाप या जनतेचं या भव्य आक्रोश मोर्चामध्ये या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेतर्फे सर्व मंडळींचं मनापासून हृदयाच्या तळापासून या ठिकाणी.
आम्ही परिवर्तनाची ही मशाल आहे ही अशीच तेवत ठेवलेली आहे. जोपर्यंत परिवर्तन होणार नाही ही मशाल अशीच तेवत राहणार आहे.